भारतातील साईबाबांचे पहिले मंदिर हे आपल्या कोकणात आहे हे तुम्हाला माहीत आहे का? नमस्कार मंडळी, आज आपण भेट देणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ रेल्वे स्टेशनजवळ असलेल्या कविल गावातील साई मंदिराला. कविल गावचे रहिवासी ramchandra madye हे एक उत्कट दत्तभक्त होते. त्यांना दृष्टांत झाला की भगवान दत्त साईंच्या रूपात शिर्डीत आहेत. त्यांनी शिर्डीला जाऊन बाबांचे दर्शन घेतले तेव्हा साईबाबांनी त्यांना एक रुपया दिला. एकोणीसशे एकोणीसमध्ये बाबांची पहिली पुण्यतिथी कुडाळ येथे साजरी करण्यात आली, तेव्हा मडियेबुवांनी बाबांनी दिलेल्या एक रुपयाचा वापर केला. त्यानंतर एकोणीसशे बावीसमध्ये साईबाबांच्या चौथ्या पुण्यतिथीला हे साई मंदिर बांधले. या मंदिरातील साईबाबांची मूर्ती मन मोहून टाकते. मूर्तीचे डोळे विशेषतः इतके हुबेहूब वाटतात की बाबा आपल्याकडे खरंच पाहत आहेत असा भास होतो. मंदिराच्या आतील बाजूस गणपती, दत्तगुरू, साईबाबा यांच्या अनेक मूर्ती आहेत. तर मग तुम्ही कधी येताय साईबाबांचे दर्शन घ्यायला?